नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील मराठी व्याकरण या विषयातील आजचं आपलं सहावं लेक्चर, प्रश्न क्रमांक 86, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. मग मित्रांनो, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला काय म्हटलं जातं? उभयान्वयी अव्यय म्हटलं जातं. मग इथे काय म्हटलेलं आहे? मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? तर उभयान्वयी अव्ययाचे कोणते कोणते पोट प्रकार पडतात? तर पहिला आहे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, दुसरा आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, तिसरा आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आणि चौथा आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. असे काय आहेत उभयान्वयी अव्ययाचे मेन चार प्रकार आहेत. मग त्यामध्ये पुन्हा गुणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. या गुणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे काही पोट प्रकार पडतात. असं जर आपण पाहायला गेलं तर उभयान्वयी अव्यय हा खूप मोठा चॅप्टर आहे. मग मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मग काय असतं न्यूनत्वबोधक म्हणजे? तर पण, परंतु, बाकी, परी ही जी अव्यय आहेत ही अव्यय पहिल्या वाक्यातील उणीव किंवा कमीपणा दाखवतात. त्याला काय म्हटलं जातं? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हटलं जातं. मग आपण आणखी काही उदाहरणं बघूया. शेतकऱ्यांनी शेती नांगरली. काय? शेतकऱ्यांनी शेती नांगरली, परंतु किंवा पण पाऊस आलाच नाही किंवा पाऊस पडलाच नाही. शेती नांगरली पण पाऊस पडलाच नाही. हे सुद्धा काय आहे? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचं उदाहरण आहे. पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली परंतु पहिल्या वर्गात कोणीच आले नाही. काय आहे? पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली पण पहिल्या वर्गात कोणीच आले नाही. हे सुद्धा काय आहे?
न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचंच उदाहरण आहे. पण, परंतु, परी, बाकी ही काय असतात? पहिल्या वाक्यातील उणीवा दाखवतात, त्याला काय म्हटलं जातं? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 87, योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. किंवा, अथवा, वा, की, ही ही टिंबटिंब आहेत. हा प्रश्न पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई भरती 2024, अहमदनगर पोलीस शिपाई भरती 2023 या वर्षी विचारलेला प्रश्न आहे. मग आपल्याला काय विचारलेलं आहे? भरा किंवा, अथवा, वा, ही ही कसली अव्यय आहेत? तर ही काय आहेत? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मग विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? तर अथवा, वा, किंवा, की ही उभयान्वयी अव्यय दोन किंवा अनेक गोष्टींसाठी दाखवली जातात किंवा दोन किंवा अनेक गोष्टींपैकी एका गोष्टीची अपेक्षा दाखवतात, त्याला काय म्हटलं जातं? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. मग बघा, देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव. यामधलं अथवा हे काय आहे? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे देह गेला किंवा राहिला काय, पांडुरंगी दृढ भाव. इथे जाओ अथवा राहो म्हणजेच काय? हे जे वाक्य आहे किंवा हे जे अव्यय आहे हे दोन्हींपैकी एका गोष्टीची अपेक्षा दाखवतं. प्रश्न क्रमांक 88, श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या चार शब्दातील सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. हा प्रश्न सोलापूर शहर पोलीस आयुक्त पोलीस भरती 2024, नागपूर लोहमार्ग पोलीस भरती 2023 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या चार शब्दातील सामान्य नाम कोणतं आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शहर हे काय आहे? सामान्य नाम आहे. आणि शांतता, श्रीमंती, सौंदर्य ही कसली नावं आहेत? तर ही भाववाचक नामे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 89, तू त्या राजपुत्राला वर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. हा जो वर आहे हा अधोरेखित आहे. मग इथे दिलेले आहेत जाती: क्रियापद, नाम, विशेषण आणि क्रियाविशेषण. मग तू त्या राजपुत्राला वर हे जे अधोरेखित केलेला शब्द आहे या शब्दाची जात काय आहे? क्रियापद ही आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मग बघा, झाडावर असं जर आपल्याला विचारलं, झाडावर, तर हे काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे. शब्दयोगी अव्यय म्हणजे नावाला किंवा शब्दनामाला जोडून जो शब्द येतो त्याला काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आणि नवविवाहित म्हटलेलं इथं राजपुत्राला वर म्हणजे काय? एक नवविवाहित स्त्री आहे आणि तिला काय म्हटलेलं आहे? वर असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय? हे क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक 90, वारंवार हा शब्द कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? हा प्रश्न यवतमाळ पोलीस चालक भरती 2024, कोल्हापूर पोलीस शिपाई भरती 2023, ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहे स्थलवाचक, आवृत्तीदर्शक, सातत्यदर्शक आणि रीतिदर्शक. मग बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आवृत्तीदर्शक. म्हणजे काय? आवृत्ती झाली आहे परत परत, वारंवार. वारंवार म्हणजे काय? पुन्हा पुन्हा. याला दुसरा शब्द काय आहे? पुन्हा पुन्हा. स्थलदर्शक म्हणजे स्थल म्हणजे काय? स्थलवाचक म्हणजे एखादी जागा, ठिकाण जेव्हा दाखवलं जातं त्याला काय म्हटलं जातं? स्थलवाचक म्हटलं जातं. मग इथे बघा, सातत्यदर्शक किंवा आवृत्तीदर्शक हे जे आहेत हे काय आहेत? क्रियाविशेषण आहेत. फिरून फिरून, पुन्हा पुन्हा, दररोज, सतत, क्षणोक्षणी हे जेव्हा विचारलं जातं त्याला काय म्हटलं जातं? आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 91, हा, ही, हे ही सर्वनामांचे प्रकार सांगा. म्हणजे हे कोणती सर्वनामं आहेत? SRPF group क्रमांक 10 सोलापूर पोलीस शिपाई भरती 2024, SRPF गट क्रमांक 18 काटोल नागपूर सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला प्रश्न आहे.
पर्याय दिलेले आहेत दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, सामान्य सर्वनाम आणि प्रश्नार्थक सर्वनाम. मग बघा, हा, ही, हे ही कोणती सर्वनामे आहेत? तर ही दर्शक सर्वनामे आहेत. मग दर्शक म्हणजे काय? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात. काय आहे? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात त्याला काय म्हटलं जातं? दर्शक सर्वनाम म्हटलं जातं. आपण काय म्हणतो? हा बघ राजगड, हे बघ, ते बघ, ही आली, ती गेली. ही काय करतो आपण? दाखवतो, दर्शवितो. त्याला काय म्हटलं जातं? दर्शक सर्वनाम असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 92, नागपुरी या शब्दाचे विशेष ओळखा. हा प्रश्न भंडारा पोलीस शिपाई भरती 2024, पालघर पोलीस शिपाई भरती 2024, नागपूर ग्रामीण चालक पोलीस भरती 2021, त्याचप्रमाणे धुळे पोलीस भरती 2018 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. IMP प्रश्न आहेत. शब्दांच्या जाती हे काय प्रकरण आहे? महत्त्वाचं प्रकरण आहे. मग नागपुरी या शब्दाचे विशेष काय आहे? तर पर्याय दिलेले आहेत नामसाधित विशेषण, अव्ययसाधित विशेषण, सर्वनामिक विशेषण, धातुसाधित विशेषण. नागपुरी या शब्दाचे विशेष आहे नामसाधित विशेषण. इथे काय आहे? नागपूर. नागपूर हे काय आहे? नाम आहे आणि यालाच काय म्हटलेलं जातं? इथे काय केलेलं आहे? नागपुरी. नागपुरी म्हणजेच काय आहे? नामसाधित विशेषण असं याचं विशेष आहे. नामसाधित विशेषण म्हणजे नामापासून साधलेले, म्हणजेच तयार झालेल्या विशेषणास काय म्हटलं जातं? नामसाधित विशेषण असं म्हटलं जातं. नागपूर हे काय आहे? नाम आहे आणि या नामापासूनच जे विशेषण साधलेलं आहे त्यालाच काय म्हटलेलं आहे? नामसाधित विशेषण असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 93, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? हा प्रश्न अमरावती शहर पोलीस आयुक्त पोलीस शिपाई भरती 2024, सिंधुदुर्ग पोलीस शिपाई 2021 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पर्यायी नाम, उपनाम, क्रियापद आणि सर्वनाम. मग नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? सर्वनाम असं म्हटलं जातं. मग मराठीमध्ये एकूण किती सर्वनामे आहेत? तर मराठीमध्ये एकूण 9 सर्वनामे आहेत. कोणती कोणती सर्वनामे आहेत ती बघा. एक आहे मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः असे एकूण किती आहेत? 9 सर्वनामे आहेत. हे लक्षात ठेवायची आहेत. मी, तो, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः. प्रश्न क्रमांक 94, शाबास हे खालीलपैकी कोणते अव्यय आहे? हा प्रश्न SRPF group क्रमांक 12 हिंगोली पोलीस भरती 2024, बुलढाणा बँड्समन पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग शाबास हे केवल प्रयोगी अव्यय आहे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. शाबास म्हणजे काय? तर शाबास म्हणजे प्रशंसा केलेली आहे. काय आहे? प्रशंसा केलेली आहे. प्रशंसा केलेल्या अव्ययाला काय म्हणतात? केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. प्रशंसादर्शक अव्ययालाच केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 95, शब्दांच्या 8 जातीपैकी अविकारी नसलेली जात ओळखा. इथे बघा, हा प्रश्न पिंपरी चिंचवड आयुक्त पोलीस शिपाई भरती 2024, बँड्समन पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्यापैकी 4 विकारी आहेत आणि 4 अविकारी आहेत. मग यापैकी अविकारी नसलेली म्हणजेच विकारी असलेली जात कोणती आहे? तर ती आहे विशेषण. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मग अविकारी जाती कोणत्या आहेत? तर अविकारी जाती आहेत क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी. या काय आहेत? अविकारी जाती आहेत. आणि विकारी जाती कोणत्या आहेत? नाम, सर्वनाम, क्रियाविशेषण आणि क्रियापद या काय आहेत? विकारी जाती आहेत. प्रश्न क्रमांक 96, शब्दांच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? हा प्रश्न वर्धा पोलीस शिपाई भरती 2024, नवी मुंबई पोलीस आयुक्त पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत लिंग, वचन, विभक्ती आणि यापैकी सर्व. तर शब्दांच्या रूपामध्ये बदल यापैकी सर्वांनी होतो. कशाने होतो? पर्याय क्रमांक 4, लिंग, वचन, विभक्ती या सगळ्यांमुळे काय होतो? शब्दांच्या रूपामध्ये बदल होतो. मग लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन ज्या शब्दांच्या रूपात बदल होतो त्यांना काय म्हटलं जातं? विकारी शब्द असं म्हटलं जातं. मग विकारी शब्द कोणते आहेत किंवा विकारी अव्यय कोणते आहेत?
तर बघा, नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या चार जाती काय आहेत? विकारी आहेत. बरोबर. प्रश्न क्रमांक 97, खारट या शब्दाची जात कोणती? हा प्रश्न यवतमाळ पोलीस शिपाई भरती 2023, अकोला पोलीस शिपाई भरती 2024, SRPF group क्रमांक 3 जालना पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि क्रियाविशेषण. मग खारट या शब्दाची जात आहे विशेषण. नामाबद्दल अधिक माहिती सांगितल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? विशेषण असं म्हटलं जातं. इथे बघा काय म्हटलेलं आहे, कोणती कोणती विशेषणं असतात? गोड, कडू, तिखट, खारट, उंच, बुटका, खोल, उथळ ही काय आहेत? विशेषणं आहेत. शब्दांच्या 8 जाती आहेत, त्यापैकी विशेषण ही जी जात आहे ही विशेषण ही काय आहे? अविकारी विशेषण. विशेषण ही कसली जात आहे? विकारी जात आहे. बरोबर. आणि यामध्ये एक प्रकारची काय दाखवली जाते? विशेष माहिती सांगितली जाते. नाम आहे, या नामाबद्दल काय आहे? विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? विशेषण असं म्हटलं जातं. आणि विशेषण ही अविकारी जात आहे. प्रश्न क्रमांक 98, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? हा प्रश्न SRPF group क्रमांक 17 चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग या वाक्यातील क्रियाविशेषण कोणतं आहे? सदा सर्वदा. सदा सर्वदा हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. आणि क्रियाविशेषण म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या काय आहे? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. आणि विशेषण म्हणजे काय? तर विशेषण म्हणजे असा शब्द जो नामाबद्दल अधिक माहिती सांगतो. नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? विशेषण असं म्हटलं जातं. आणि क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 99, मांजर झाडावर चढते या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. मग बघा, मांजर झाडावर चढते नामाला जोडून आलेल्या शब्दाला काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. नामाला किंवा सर्वनामाला जे शब्द जोडून येतात त्याला शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 100, अबब, अरेच्छा, बापरे ही कोणत्या प्रकारची अव्यय आहेत? हा प्रश्न बीड पोलीस शिपाई भरती 2024, नागपूर लोहमार्ग पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय आणि उभयान्वयी अव्यय. तर अबब, अरेच्छा, बापरे ही केवल प्रयोगी अव्यय आहेत. शब्दयोगी म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? उभयान्वयी अव्यय म्हटलं जातं. क्रियाविशेषण म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. आणि ही जी आहेत अबब, अरेच्छा, बापरे, अरे रे, शी ही केवळ प्रयोगी असून ती काय आहेत? आश्चर्यदर्शक आहेत. ही कशी आहेत? आश्चर्यदर्शक. आश्चर्यदर्शक शब्दांना काय म्हटलं जातं? केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि याचप्रमाणे अधिक प्रश्नांचे स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी Final Target MPSC या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.